दुसरा पुकार.
या ठिकाणी भारतीय जनता पार्टी आदरणीय श्रीनाथजी भीमाले यांचं आगमन झालेलं आहे.
यशराज जाधव.
हिंदू गर्जना प्रतिष्ठानच्या वतीने त्यांचं मनपूर्वक स्वागत.
वा. आणि मोहन नाकोपडे भारतीय सहितचे सरचिटणीस महाराष्ट्र राज्य.
चालू कुस्तीनंतर रोहित दिघे हवेली लालपट्टीमध्ये तयार राहायचं आहे.
त्याचबरोबर आदरणीय गणेशजी घोष यांचं देखील या ठिकाणी
कोमल गोळे
गौरव मराठे मुळशी लालपट्टी, रोहित दिघे,
आगमन झालंय, त्यांचं सहर्ष स्वागत.
क्रीडाधिकारी
गौरव मराठे लालपट्टी, दिघे निळीपट्टी.
कोमल गोळे, कोमल गोळे मॅडम.
या ठिकाणी आपल्या कुस्ती स्पर्धेला आवर्जून भेट देण्यासाठी मराठी सिने अभिनेते मकरंदजी अनासपुरे यांचं आगमन झालेलं आहे. जोरदार टाळ्या वाजवून आपण त्यांचं या ठिकाणी स्वागत करायचं आहे. आदरणीय मकरंदजी अनासपुरे मराठी सिने अभिनेते यांच्या ठिकाणी आगमन झालेलं आहे. हिंदू गर्जना प्रतिष्ठान आणि पुनीत बालन ग्रुप यांच्या वतीनं त्यांचं मनपूर्वक स्वागत.
हो थांबा. आयुष टकले आतमध्ये या. आयुष टकले तू थांब जरा.
संपलेल्या
चालू
आयुष टकले आहे
कुस्तीमध्ये
कुस्तीनंतर
का?
राहुल
श्रेयस कोरडे मुळशी
आयुष
सातकर विजयी.
लालपट्टी, रोहित बारमुख
टकले का?
चला रोहित दिघे,
खेड निळीपट्टी.
अक्षय चव्हाण पहिला पुकार.
गौरव मराठे, गौरव मराठे लालपट्टी, रोहित दिघे निळीपट्टी.
अक्षय चव्हाण,
चला पैलवान.
अक्षय चव्हाण पुकार दिल्यात. अक्षय चव्हाण दुसरा पुकार. ओके. अक्षय चव्हाण 2. पुढचे तयार राहा. ओम करी बारामती लालपट्टी, देवराज हरे बारामती निळीपट्टी आणि अक्षय चव्हाण 2. तिसरा अंतिम पुकार गैरहजर. आयुष टकले विजयी करा.
श्रेयस कोरडे मुळशी बारामती, श्रेयस कोरडे मुळशी लालपट्टी, रोहित बारमुख खेड निळीपट्टी.
ओम करे बारामती, देवराज हरे बारामतीच निळीपट्टी. चला चैतन्य बनकर इंदापूर लालपट्टीमध्ये तयार राहा. रितेश मोडे पुरंदर निळीपट्टी. ओम करे पहिला पुकार आलाय.
संपलेल्या कुस्तीमध्ये सिद्धेश दानवले का?
देवराज हरे
सिद्धेश दानवले.
चला की पहिलवान लवकर
बाबा कुस्ती लावण्यासाठी मान्यवरांना
थांबा. हा बोला, बोलवा, पाठवा. अजिंक्य सांडभोर पिंपरी चिंचवड लालपट्टीमध्ये तयार राहा. 86 किलो. वैष्णव हंडे पुणे शहर निळीपट्टी, वैभव तांगडे मुळशी लालपट्टी, विशाल चितोळे 2 निळीपट्टी तयार राहा.
श्रेयस कोरडे मुळशी लालपट्टी, रोहित बारमुख खेड निळीपट्टी. चला
शिवाजी टकले बारामती लालपट्टी, प्रथमेश सावंत हवेली निळीपट्टी, प्रतीक वरपे पुणे लालपट्टी, आदित्य साळुंके वेल्हे निळीपट्टी.
श्रेयस कोरडे मुळशी लालपट्टी.
86 किलो 4 तयार राहा.
अहो एक एक पुकारा. श्रेयस कोरडे मुळशी लालपट्टी, रोहित बारमुख खेड निळीपट्टी. चला
कार्यकर्त्यांना विनंती, मुख्य व्यासपीठ थोडं आपण रिकामं केलं तर आपल्याला कुस्ती सर्वांना आणि पाहुण्यांना पाहता येईल.
श्रेयस कोरडे मुळशी.
मुख्य व्यासपीठाच्या समोरच्या बाजूला थांबलेले सर्व पदाधिकारी आपल्याला नम्र विनंती आहे, आपण थोडीशी फक्त जागा क्लिअर करून देऊयात.
आला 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 आला. रोहित बारमुख खेड फर्स्ट कॉल. रोहित बारमुख खेड निळीपट्टी.
मुख्य व्यासपीठाजवळ असलेले सर्व पदाधिकारी आपण मागे बसून घ्यायचं आहे. आलेल्या सर्व मुख्य पाहुण्यांना या ठिकाणी कुस्ती पाहता यावी, त्यांचा आनंद घ्यावा यासाठी आपण जागा करून द्यायची.